मळ्यात नेण्यासाठी डब्याची तयारी चालू आहे. कणिक मळून घेतले, परत तेल लावून थोडंसं चुरून घेईन आणि सगळं बाहेर न्यायचं. आणि आत्या लोकांना भाजी, आपल्या घरात भाजी, असं बटाटा भरपूर चिरलाय आणि आतमध्येच फक्त तडका देणार आणि बाहेर नेऊन चुलीवरती ठेवणार. तर बटाट्याची आमटी आणि ते बटाट्याची भाजी असं दोन्ही आहे. तर ह्याच्यामध्ये रसा भाजी करणार. तर ह्याच्यामध्ये तेल टाकून ठेवलंय. तर ह्याच्यामध्ये ना आणखीन थोडंसं तेल वाढवून आपली सुकी भाजी बनवणार. त्याला पटापट गॅसवरतीच ना तडका देऊन घेते आणि सगळं बाहेर नेऊन ठेवते. नेहमीप्रमाणे आईचं आपलं चाललंय तिथं भाताला ठेवते सुरुवातीला, म्हणजे म्हणजे बाकीचे आतले सगळे कामं आवरतात. विशेष म्हणजे आई चुलीला जाळ लावतात ना, त्यामुळं पटापट आवरतात. तर सकाळचं सध्या तरी एकदम गार वातावरण आहे, अगदी आभाळ पण आले तसंच. इथे का नाही शेगडीवरती असं रस्सा भाजी ठेवल्या आईनी एका बाजूला आणि इथे सुक्क तर शिजते आणखीन. तर ह्याच्यावर झाकून घेणार.
ती शिजले.
काल बायका भ्यायला लागल्या की ह्यांना जाऊ नका म्हणाल त्या घरी, ती तरस आला नाही का, तरस तरस जाऊ नको म्हणाल त्या.
हा हा हा.
मग ती बापूंच्या ते गडी होता गाळ काढायला विहिरी ह्याच
होय. काय करायला?
आडाचं गाळ काढायला,
हा हा हा.
असं असं भीत भीत केले त्या बाया.
होय.
हा वा वाघाला मारते म्हणा आई, वाघाला सुद्धा मारते वाघाला.
हा. अगं बाई.
हा एवढं डेंजर आहे. हे झालंय का? हे दूध आणून ठेवते की
हा, तिखटले शिजले ते.
तर शिजलंय ना. तर बघू शकता मस्त बटाट्याचा रस्सा. मी डायरेक्ट ना गॅसवरतीच तडका मारलेला आणि जवळ चुलीवरती ठेवते. थोडंसं उकळलं की लगेच आपलं कोळसा टाकून ठेवायचं. बघू शकता एकदम सुंदर असे कड आले. Good morning Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले फक्त सव्वा सात. ऊनच इतकं पडले की बघितलं की असं वाटतंय आठ साडेआठ वाजलेत का. जोपर्यंत ऊन पडत नाही तोपर्यंत सई परिका खाली येत नाही. तर बाहेर आणखीन गारवा आहे. गारवा म्हटलं तर ना सत्तावीस म्हणजे सेल्सिअस पार आहे बरं का, पण ठीक आहे, वारं आहे त्यामुळे काही वाटत नाही. आणि मला वाटतं आजचा एक दिवस ना लागेल आपलं कडवाळ खुरपण्यासाठी. तर लवकरच लागायला सांगितलं बायकांना. तर बायका येतात साडेसात पावणे आठ आठपर्यंत येतात, सहसा आठपर्यंतच येतात, तुम्ही कितीही बोला. तर हे पुढे गेलेत पाणी वगैरे घेऊन, म्हणजे किती वाजता बायका लागलेत हे सुद्धा कळते. आणि थोडं म्हणजे घरातलं जे काम आपलं आहे तोपर्यंत ह्यांनी येईपर्यंत मी आवरून घेते, म्हणजे जास्तीचं आईंना पण लोड नको. आणि काल पण बायकांना आपलं लोणचं नेलेलं मी मिळाला, इतकं त्यांना टेस्टी लागलं ना. नेताना पण मी भरपूर असं लोणचं नेलेली, मला वाटतं एक दहा पंधरा फोडीच्या वरती नेलेली चौघी बायका. आणि मळ्यामध्ये सकाळ सकाळी बायकांना का नाही भाजी करणं होत नाही. तुम्हाला सांगते, चौघीच्या चौघी तिखटच आणले होते, फक्त एका आत्यानं म्हणजे इमात्यानं जवसा चटणी, तरी पण आलेच की तिखटाचा प्रकार, बाकीचे सगळं काळा मसालाच होता. मी तर भाजी नेलेलीच आणि लोणचं नेलेलं खूप छान मिळात, असं उन्हाळ्यात लोणचं लागतं बरं का. अशी कमेंट पण आलेली की कैरी नाही नेली का, आता लोणचं आहे म्हटल्यानंतर कैरी कशाला ना, आपल्याला कैरी नाही सुद्धा, हे सब सांगते तुम्हाला. ते शॉर्टला कमेंट आलेली. आणि म्हणजे असं भर कुणाचा पण असं घाणा हात लागू नये म्हणून आहे ना, असं दररोज सकाळ सकाळीच असं लोणचं काढून ठेवतात एका भरणीमध्ये. आज पण मी आंब्याचं लोणचं नेणार आहे सगळ्यांना. आत्या लोकांना भरपूर असं टेस्टी लागले हे लोणचं, तर मी थोडंसं एक्स्ट्राच नेणार आहे, म्हणजे चौघींना थोडं थोडं देईन खाण्यासाठी. चला तर आपलं बटाटा सुकं जे आहे, आता आपली शेगडी मोकळी झाली आहे, त्या शेगडीवरती आता बटाटे ठेवायचं, चपात्या लाटायचं, चपात्या लाटून पटापट डबा भरून घेते. तोपर्यंत हे आठपर्यंत तर येतात, तोपर्यंत माझा आईचं चहा वगैरे होऊन जाते. तर आज चपात्या करून घेते आधी. आणि गावात एकदम भीतीचं वातावरण निर्माण झाले. गावात म्हटलं तर मळ्यातच जास्त झाले. आणि ह्यांनी स्वतः सुद्धा ते प्राणी बघितले तरच अक्षरशः वाघाला सुद्धा तो लढा देऊ शकतो म्हणे. केसा केसा प्राणी ह्यांनी व्हिडिओ करून आणलेला, पण तो झूम व्हिडिओ आहे त्यामुळे मी ते व्हिडिओ नाही टाकणार, बघू ह्यांना विचारून टाकणार. असा जबरदस्त प्राणी आलाय, त्यामुळे बायका मळ्यात भ्यायला लागली, त्यांनी का मी सुद्धा भीते. पण निघून गेला असेल केव्हाचा तो, तो भटकत भटकत जंगलातून कुठला तरी आला असणार. पाणी वगैरे नाही आहे ना आता पाण्यासाठी वगैरे, असं टोळका आहे म्हणे, तर टोळक्यातला तो निसटून आलाय एकटा, तेही भितरलाय तो प्राणी. तर चला खुरपण्यासाठी आलोय, तर सगळेजण बसले होते, मी पण बसते. तर अर्धवट राहिलेलं कालचं ते आज पूर्ण करायचं. भाजी टाकली ती भाजीच उगवली नाही की आत्या. आ अहो काय काय टाकली ती आमटीची, हे दिसत नाही, ह्या बाजूलाच टाकली होती. हा आमटीची आणि ह्याच पालक काय सुद्धा नाही. नारापाशी पहिला तेच बघा म्हटलं. हा कसं काय हो, उन्हाळ्यात येत नाही काय
तर पावसाळ्यात तर काय
दमान कधी मग तोच तर कडवा उंच येते, सावली येत्या.
सावली येते कडवाळाची. दंडाला लावली का?
लावली की आलीच नाही. कुठं आलं भेंडी, कुठं आले?
ते की भेंडी त्या दंडाला दोन आहेत तर एक आहे.
कुठं तरी एक उगवले.
हा
पावसाळ्यासारखी भाजी येत नाही उन्हाळ्यात. हा हा भेंडी उगवले की.
कुठली यायची टाका आम्हाला बी भाजी नाही.
होय होय, तुम्हाला आम्हाला सगळ्यालाच टाकते का? कधी नेले का होय मग त्या?
नेलंय गेला त्या नेलंय
तुम्ही कुठे नसतायच आणि का?
नसता कुठे जायचं आले गाव.
असं दंडाला भेंडी लावले आणि गवार. हाय हाय कुठं कुठं हाय, बास बास एवढंच बास, तिकडं पण हाय ते जरा.
ते कर झालं
होय होय, चला लागू कामाला.
कामाला लागा.
मग काय तर उन्हाच्या आतच काम होतंय.
कुणाच्या आतच काम व्हायला पाहिजे.
तर मी बसणार आहे इथून इथून असं.
काय नको तुझं म्हणायला येते का? काढला शर्ट म्या.
लय गरमी आहे, मग टिकली पडली म्हणजे मला कर्मना. हो का, भाज्या वाढून वाढून घ्या आत्या सगळेजण. सुला त्याचा नेमकं उपवास आलाय वे,
हा, उपास आलाय तुझा.
उपवास आला बाय रानात
गुरुवार वा.
गुरुवार आहे आज.
आल्यावर.
गुरु दत्तात्रयचं आपलं लोणचं.
चावत नाही. असं
मग तुमच्या घरात हाती बाई.
हो का आत्या, लोणचं घ्या घ्या भरपूर. सुला त्याने येत आहे घरी लोणचं तुम्हाला मग संध्याकाळी उपवास सोडायला. हा घेऊन जा, मग लोणचं आणलंय भरपूर.
काय ते मला लोणचं नको.
का
दात नवं लोणचं दात कडक करू.
का हे कळकलं म्हण.
का बघा की ताजं ताजं लोणचं खावं करावं.
होय अहो.
चांगलं आहे लोणचं.
नाही अहो, मुरल्यावर दातच कळकलो हे नाही मुरलं.
मुरलाय की मुरलं नाही का?
हम्म, चांगलं लागलं.
त्या लोणचं चांगलं लागलंय काय?
चांगलं लागलं, चव लागली, पण आंबट आणि ती दातच
हा
जास्त.
कळकलं.
तुम्हाला ती मिसरी घासताय ना,
हा.
हम्म.
मिसरी ना. चला जेवण जेवण करतो आता.
जेवा अश्विनी, जेवा.
पत्राची भाजी बिजी मिळाली आज. अहो आत्या माझा खूप उपवास आहे दिलाय, तुमचं तुम्ही खायचं पोट भरून.
असू दे बाय, त्यात काय पडवून खायचा.
हा मग आपलं खायचं.
हम्म.
काय नुसता पाणी द्या.
परी येते म्हणले आज भाऊ काय करते.
पाणी नाही,
मग काय
बटाटा रानात पाणी असतं.
बस.
पोरींचं वयच आहे खेळायचं नाही का. परी आल्या न्यायला, परीला झोका लगेच बाबांनी तयार केलाय. होय परू दीदी मागा लागली नाही का? ही गाठ आधी परी मारली होती बघा इमात्या, हे परीने मारल्या गाठ.
होय.
हा आणि आपलं सगळं झालं खुरपायचं.
वास काय आलाय ग?
इथली साफसफाई चालू आहे आपल्या वस्तीपुढची. ह्या दोन चार दिवसात जाऊन टाकते बघा आत्या.
हाताकडे
मग काय तर का ह्यात बिरमुट ही हाय ही बी काढून टाकते, कागदा येते औषधाचे.
बाई,
पायपाला मारतो ना. झालं.
वास काय आलाय हा त्याच्यात?
ही तकडं टाका सगळं
औषधाचं ते असतंय वास बाई.
या झाडाखाली.
बरंच निघाले घाण. ए बाई उन्हात फिरू नको परू, ये लवकर. जेवून आली काय तू? चपाती खाते का? हाय मी तू येते पण ठेवल्या. हा चपाती हाय ये, भिजले चपाती बाहेर लागते. अगदी डब्यात आहे इथं, इथं ठेवले बटाट्याचे. इथं इथं पिशवी का, इथं पिशवी माझी. कशी जाते उन्हात?
वास कसा आला?
झालं काम संपलं मळ्यातलं. काम संपलं आता काय भेट पावसाळ्यात काय. असं नारळाचं दंड वगैरे ना सगळं खुरपून घेतलंय आणि वेळेच्या आत पण आमचं पूर्ण काम झालंय. हिचं भारी आहे काम, जिथं जाईल तिथं इमात्या म्हणते ते खोटं नाही.
आई, आधीच बांधून ठेवलाय.
जिथं जाईल तिथं परीचा झोका आणि भांडी कोंडे. होय इमात्या लय भारी आहे. होय इमात्या, होय सुद्धा त्या जिथं जाईल तिथं परीची भांडी कुंडी आहे ती बघा. अहो घरात बी झाडात तसंच.
खेळत आहे अजून एक दोन वर्ष खेळाल. असं काम आहे. लहान आहे अजून. शेलक निघाले का नाही शेळीला गवत? शेलक शेलक निघालं की.
सातवीला गेलं का अभ्यास माग लागला.
हा अभ्यास मागे लागतोय
हा कसा
मग काय तर.
आता अभ्यास आहे की आता?
आता पण थोडा आहे.
हा हा आता उन्हाळ्यात सुट्टीत पण अभ्यास झालाय.
तिसरीची पूर्वतयारी आहे की.
थोडा आहे म्हणतीया. सातवीचा लय भारी. मग ही खेळ खेळून किती मी करीन असं.
पोट दुखायला एक तास झाला रडा लागले.
लय दुखायला लागले पोट, तुझ्या रडायला लागले.
ते सकाळी उन्हात मला न्यायला आलेल्या निमित्त झाले.
घेऊन जाताय.
आवा आई न्यायला मला आले ते निमित्त झाले तिला.
ए, कसलं आहे नुसतं वैताग.
बघू पिल्लू. तर पिल्लू माझा रडून रडून घायला आले.
ती जात नाही बरी आहे.
ही बसते घरात आजीच्या शेजारी. हा
ऊन कसलं आहे उन्हाचं.
पिल्लू उठ, बाबा आले आता उठ, दवाखान्यात जाऊया. हम्म हे नॉट बांधते सोनू, हे नॉट बांधून घेते. हलकं बांध, जास्त बांधू नको, गरम होते. हो काय होतंय ते नीट सांग काय. दीदी येत नाही म्हटली काय? सांग सोनू. आई थांबा की सोनू येते संग. काय खाल्ली नाही म्हणून सांग. त्याला काय होतंय, जा इथं तर जायचंय. तर जाऊबाई ना यात्रेसाठी म्हणून आलेल्या, सुट्टी काढून आलेल्या, यात्रा बित्रा सगळी झाली. तर आपल्या बागेत तुम्हाला तर माहिती आहे सगळे चिक्कूचे झाडं वगैरे आहेत. आता शेवटचं टर्न राहिलं ते ह्यांच्या नशिबात होतं. तर ह्या जावेची ओळख करून देते. तर तुम्ही किती नंबरची जावं?
तीन.
तीन नंबरची जाव. आम्ही सख्या चुलत जावा आहोत, सख्या चुलत जावा. ह्यांचे सासरे, आईचे दीर म्हणजे अण्णांचे भाऊ. तर चला ताईंना चिक्कू काढून द्यायचे. तर बऱ्यापैकी आईने चिक्कू काढून ठेवले. कुठं आहे मोहळ? कुठं आहे? अगो बाई पुरी चढते ते सांगायला पाहिजे की. अगं असं मोहळ्यात बिंदास आहे, परत दिवसभर घर घर खेळत असतात त्याच्यावरती. आई ही बारकाय पण पकलंय बघा, हे कलर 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 ही झाले प्राजक्तच आहे.
तुम्हाला कलर आहे बघा.
आई हो का, ही बघा, ही ही असं कलर हा पिकतंय पिकतंय. तुम्हाला कच्चं कसलं असतं ते तुम्हाला सांगते मी. आता आम्ही परफेक्ट झालोय. आणि किती दिवस होय की किती दिवस झालं हे बघा, सासू सुनाला काढायसाठी वरनं काठी काढायला आले हो का. आई आई पडलं. मग तुम्हाला आता चिक्कू रामफळ द्यायचं आहे म्हणल्यानंतर तर सगळे चिक्कू काढून घेतो. परी काढले असते, परी गेले दवाखान्यात. बा पडले. आ पक पकले तेव्हा पकले ते.
सगळी पकली ती निबार झाले ते.
चालतंय चालतंय.
काय कुठला
घ्या की, पिकतंय सारखं देतोय आम्ही.
मी शिमाला पाडून देते रे.
हो का, हे पण पिकतंय की लय पिकतंय लय चांगलं.
हे हे असं पिकल पिकल काही हो. ही ही
हो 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 आणा टाकते पाट्यात.
हे म्हणते ती लई गोड आहे, मधासारखं आहे ती.
ए हे चिकू खाल्लं तर तुम्ही विकतचे चिकू खाणार नाही. तुम्ही लय उशीर केला माहितीये का? हे सगळं राहिलं आम्ही तुम्ही येताय म्हणून ठेवलेलं आहे झाडावरच.
आमच्या नशिबात होते ना, तेव्हा आम्ही सगळे पडलेच घेतले.
<laughs> मग काय तर मग काय तर. रामफळ आहे तर रामफळ काढायचं काम माझं आहे. आणि या दुपट धरल्या त्या पडते का बघू की.
पडेल काय पटकन
प्राजक्ता ताई
ते दुपटं राहील बाजूला, मग मी शेकून निघेल.
पडलं पडलं.
पडते मा आई आईच्या डोक्यात पड. माझं किती भारी, एका हातात एका हातात मोबाईल, एका हातात रामफळ. हा मोठा आहे ना.
मस्त आहे का नाही? मोठं आहे. हम्म, हे बघ.
काय सांगितलं व? आंबा पचला नाही परे, आंबा बंद.
काढ ग.
बघू तोंड बघू बाळाचं. होय आई, आंबा पचस काढायला चालू केलं ह्यांनी तरी.
तिकडे धरू दे काय रे.
आई नाही बरोबर आहे आई, तिथंच तिथंच उभारा प्राजक्ताच आहे. हो का इथं इथं हा सही उभारले का नाही? ए धरा,
पडेल का?
ए कुठे आहे?
मला वाटतं टाकीवर पडले काकी. सावकाश सावकाश पडलं तर पडू दे, पण तुम्ही पडू नका.
काठी.
कोणा कोणाच्या डोक्यात पडते का?
ए आत्या, तुम्ही तिकडे व्हा म्हणते त्या.
सावकाश सावकाश.
पडणार आहे तुम्ही?
या
पडली. अगं ते रामफळ पडायला आधी मी पडत
नाही, एवढा जर करू रामफळ जर नाही पडलं झोळीत.
ए सोनू पाटील नको.
ओ, मला नाही वाटत ती झोळीत पडत.
हा ओ ताई डोक्यात पडलं असत. आई तुमचं तिळा एवढा राहिला ना तर काय रामफळ परवडलं नसतं. एवढंच राहिलं तुमच्या डोक्यात पडायला.
लागलं नाही.
नाही लागलं. जाऊ द्या. पकलंय की अहो, लांब ना कच्च दिसतंय नाही.
हम्म, हे बघा पिवळे धर मग आहे.
हम्म एक नंबर मस्त.
एक नंबर एक ह्याच्यामध्ये
एक रामफळ अर्धा किलोचा रामफळ असेल बघा ते, हाय नाही?
मग ए ते बघ ते अजून कशाला काय टाकले कच्चे आहेत ना ते आता.
ते पण पकलं घेऊन जा. ए कच्च काढू नका, ए लय कच्च आहे ते, खराब होते खराब होते ते.
हा बस.
तर इतके फळं माझ्या जाऊबाईला देते. तर त्यांची सुट्टी संपत आले ना आता, तर त्या चाललेत माहेरी, पण जाताना घेऊन जावं म्हटलं आपलं सासरचं फळ. होय प्राजक्ता आहे, बहिणीला सांगा माझ्या सासरची फळं आहे ते म्हणून सांगा. <laughs> रात्रीचे ना आठ वाजले आणि माझी जाऊबाई आलेले ना, तर त्यांना चिक्कू काढण्यात, रामफळ देण्यात, गप्पा टप्पा चहा पाण्यात वेळ गेला. आणि सकाळी मळ्यातलं आपल्याला कडवामध्ये खुरपता खुरपता ती जी जी भाजी येते ना, जसं की पालक आहे, माठ, कुंजर, परत तांदळाची भाजी, ह्या सगळ्या हिरव्या भाज्या उन्हाळ्यात मिळणं भरपूर असं कठीण आहे बरं का. तर हे सगळ्या भाज्यांना मी कट करून फक्त ह्याच्यामध्ये लसणाची फोडणी टाकणार आहे भाकरी केल्यानंतर. तर असं. आणि परीला ना आपल्या डॉक्टरांनी काय सांगितलं सांगू का, एक तर ती सकाळी आंबा खाऊन मला न्यायला आलेली उन्हामध्ये, तर तिला ऊन लागलं, त्यामुळे तिला पोटदुखीचा छाती वगैरे दुखत होती. पण तिची उलटी झाल्यावर तिला
बरं वाटलं. मग आता परी आणि सई दोघेही जेवण घेतलेत. आता थोडं तिला खरंच खूप छान वाटते, इतकं ऊन आहे. तर परी मला दहा मिनिटं म्हणजे घ्यायला आलेली, फक्त पाच ते दहा मिनिटं मिळत होती तर इतका त्रास झाला. तर मला कसं झालं असेल, मी तर दिवसभर अक्षरशः असं झोपी गेलेली. आणि झालं आपलं काम पण झालं आणि ऊन पण भरपूर आहे. चला ही सगळी भाजी पूर्ण ना कट करून भाजीची तयारी करून घेते आणि धुवून पण घेणार आहे. धुवूनच घेतली असते पण नकोच, कट करूनच मी पाण्यात ठेवणार आहे पाच ते दहा मिनिटं. आणि चूल पण पेटवायचं आहे. चला तर स्वयंपाकाला लागते. मळ्यातली ना अशी काळी माती असते तरी पूर्ण निघून जाते. सई परी चालले शिवजयंतीची मिरवणूक बघायला. ते जास्त उशीर थांबू नका आणि एका बाजूला गर्दीतून काय. चला स्वयंपाक बनवायचा आहे मला. स्वयंपाकाचं लागतं ते सगळं साहित्य बाहेर आणून ठेवलंय. तर ह्याच्यामध्ये मी लसूण ठेचले. तर माझे ग्लास बिनबुडाचा आहे त्यामुळे मी हे लसणालाच केले आणि भाजी स्वच्छ धुवून आणले. परत आपली भेंडीची तयारी आणि भेंडी पण थोडीशी करावी म्हटलं तर चला. आणि भाकरी करायची आहे मला, तर त्याच्या अगोदर चूल पेटवून घेते. आधी चूल व्यवस्थित गरम झाली की मग भाकरी मग करायला मग थोडंसं मग त्रास होत नाही जास्तीचं. तर चला एक पाच सहा भाकरी बनवायची आहेत आणि ह्याच तव्यावरती दोन्ही भाज्या बनवून घेते. तर सईपरी तर गेल्या शिवजयंती बघायला, आईंचं चाललंय मालिका बघणं. तर आतमध्येच पीठ चाळून वगैरे असं बाहेर आणते, म्हणजे मला भाकरी करायला अगदी सोपं होते. वारं जर बघितलं तर आंधळं दिसणार पण नाही, झाडाचं पान सुद्धा हलत नाही. माझ्यासाठी चांगलं आहे, आपल्या चुलीला वारं लागत नाही. भाकरी ना आवरून घेतलं चुलीवरती आणि त्याच तव्यावरती आपली ही भाजी आहे ना, हिरवी भाजी सगळी मिक्स आहे, जसे की पालक, तांदूळ, माठ, कुंजर, सगळ्या भाज्या. ह्या आपण भाज्या उन्हाळ्यात मुळणं खूप मुश्किल आहे आणि पौष्टिक तर आहेच आहे. फक्त भरपूर तेल आणि चेचलेलं लसूण, मीठ, बस इतकंच. आणि खालीवर परतून त्याच्यावरती मी प्लेट झाकून घेणार आणि दोन ते तीन मिनिटात भाजी होऊन जाते. तर ह्याच्यावरतीच मी आता भेंडी पण करणार. तर इथला आर काढून ह्या शेगडीवरती घातले, बघू शकता गॅस पेटल्यासारखी आपली शेगडी पेटली. तर दूध ठेवले, तर लगेच होऊन जाईल हे सुद्धा. तर चला भाजीला बघून घेते, करपून जाईल. तर आपली भाजी अशी झाली हिरवी. तर लगेच जेवण करायचं ना, आणि इथेच बसून आम्ही सगळेजण जेवणार आहे म्हणून दुरडी इथंच ठेवले. आणि आपलं लागलंच भेंडी पण परतून घेते आणि इतके भाज्या बस होते. भेंडी का करून घेतली, उद्या परत पुरणपोळीचा स्वयंपाक आणि आपलं भेंडी वगैरे खराब व्हायला नको म्हणून म्हटलं भेंडी वगैरे करून घ्यावं. अगदी झणझणीत चमचमीत अशी आपली भेंडी सुद्धा बनवून घेतले. मनूला सुद्धा का नाही गरमी लागते. मनू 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 आ तर मनू सुद्धा बसले. तर इथे सगळ्यात मस्त जेवण बघ बघस तर सगळा आपला स्वयंपाक झाला. परत दोन भाज्या भाकरी झाली आणि सकाळ थोडंसं बटाट्याचा रस्सा आहे भातावरती आणि भात पण थोडंसं शिल्लक आहे. भात काही करणार नाही, थोडंसं भात अगदी एवढासा नॉर्मलचा शिल्लक आहे. आणि परीची पण तब्येत थोडीशी नॉर्मल झाली, ते एक बरंच झालं. दोघी सुद्धा गेले शिवजयंती बघण्यासाठी. आता चला ते सगळे येईपर्यंत बाहेर ताटं वाटी पाणी सगळं घेऊन ठेवते. म्हणजे आईची मालिका पण बघणं होतं. साडेआठची आईची मालिका अगदी फेवरेट मालिका आहे. तर भेंडीसुद्धा आपली तयार झाले. तर दिवसभराचा असं आपला रुटीन होता बघा, अगदी बिझी आणि उन्हात परला उष्माघात झाल्यासारखा पण त्राससुद्धा झाला. फक्त दहा मिनिटं चालू होती, इतकं जबरदस्त आपलं ऊन आहे. ते आत्या लोकं करत कसं असतील देव जाणो, माझ्यावरूनच सांगते. कारण की इतकं धाप लागतं, इतकं म्हणजे काय सांगू. दुपारी मी कधी येऊन जेवले आणि कशी भांडे घासून झोपले ते माझं मला माहिती आहे. इतकं आज मला ऊन लागले आणि एकदाची मळ्यातली कामं पण पूर्ण झाली. आणि आल्यानंतर थोडंसं झोप वगैरे काढ, फ्रेश पण वाटलं, जाऊ वगैरे आली होती आणि छान वाटलं गप्पा टप्पा. तर स्वयंपाक पण झाला, जेवण करून घेतो आणि इथेच आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण नक्की सांगा. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहे का व्हिडिओ तरी बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.